झाबरू काय पाहिजे रे झाबरू तुले? शांताबाई मला कांदे पाहिजे होते अर्धा किलो. तू एक काम करशील काय, मी चाललो वावरांदी, साथीत जाता जाता माझ्या घरी देऊन दे अर्धा किलो कांदे. झिंगरी आहेच घरी. हा झाबरू देतो ना मी, काही टेन्शन नको घेऊ तू. जातो मी त्या घरी ऐकून देतो तिला अर्धा किलो कांदे. शांताबाई जेव्हापासून त्या भाजीपालाचा धंदा लावला तेव्हापासून सगळ्या मोहल्ल्यातल्या लोकांले घरपोच सेवा भेटून राहिली. नाही तर तुला माहीत आहे, कामधंदे सोडून पहिले भाजीपाला आणायला जायला लागे. बस झाबरू, सेवा होऊन राहिली ना, हेच लय झालं. वावरातून येता येता जरासा संभार घेऊन येतो माझ्यासाठी, शेताच्या वावरातला ते. हा शांताबाई हे काही सांगा लागते. चला येतो मग मी. जमलो, सगळे मोहल्ल्यातले लोक खुश आहेत. भाजीपाला घरपोच नेऊन देत होतो, जाऊ दे ना जराशी तकलीफ होईल. शांताबाई निघाली काय तू? मी आता त्या घरी येऊन राहिली होती, मला वांगे पाहिजे होते बिचारे. बबिता आता वांग्याचं टोपलं तर घरी आहे. आता मी किती दिवसाचं म्हणून राहिली मी माणसाले, गाडी करून द्या गाडी करून द्या, माणूस काही गोष्ट नाही घेत. आता एक एक टोपलं घेऊन जा लागते मला. बरं शांताबाई राहू दे मग, मी मी साथीतूनच घेऊन येतो. असं नसते शांताबाई, भाजीपालाचा धंदा लावला ना सगळं वांदं ठेवावं लागतात. आणि तूच सांग, आता जर तू कांदे घेऊन चालली आणि हिरव्या मिरच्या कधी लागल्या कोणाले, संभार लागला, मग काय करशील तू? काय म्हणशील की भाजी करायची थांबून ठेव. असं नाही शांताबाई, तुला सगळं वाहनं ठेवावं लागतात. वांगे टमाटे कांदे, त्या ते चालते त्या भाजीपालाचा धंदा. नुसतं कांदे घेऊन चालली, निरा कांदे खातील का लोक? बरं असं करतो बबिता, मी मी बाजारातच दुकान लावतो, मग जमीन का नाही? तसंही जमते शांताबाई. तू काय कर, लोटगाडी तयार करायला लाव. शांताराम भोले लोटगाडी तयार केली की मग त्याच्यात सगळं मावते. तर तेच तर सगळं खटकलं माय बबिता, काय सांगतो तुले. माणूस सुती नाही म्हणून तर मला टोले घ्यायला लागू राहिले, नाही तर कायलेच मला टोले घ्यायला लागले असते. जाय घेऊन ये बाई तू बाजारातून, माझ्या काही होत नाही. झाबरूची बायको वाट पाहत असेल झिंगरी. खरं सांगशील तर दिमाग येतात बायले, पण शांताबाईचं चुकलं खरंच. चल फालतू आली मी, मला वाटलं शांताबाई घरी येशील, घरी आहे तिच्या भाजीपाला सगळा. आता बाजारातच जावं लागते. नाही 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 रोशनीची बाबा मारू नका मला तुम्ही, मी काहीच नाही केलं. नवऱ्याचे पैसे चोरता बापाच्या घरी नेऊन देतो, म्हणता हे माझ्या बापाने घेतलं बापाने घेतलं. खोटे बोलते का तू? कधी नाही केलं तरी खोटं बोलतात, खरं करून दाखवतात. आता एकदा तुला माफ केलं, डबल जर असे नखरे केले ना तर काळी काळी ना घेईन तुले. हा घे जा, मी काहीच बोलणार नाही. चल भाई घरात, कर लवकर स्वयंपाक, कामावर जा लागते मला. चाटा देतात लेकायचे, नवऱ्याचे पैसे चोरतात. माझ्या बापानं केलं माझ्या भावानं केलं.
शुभांगी आहे काय घरी? शुभांगी कुठे गेली शुभांगी? अरे शांताबाई, शांताबाई कांदे आणले काही केले? हा नाही, इकून चालली झापरूच्या घरी दिले कांदे. आता म्हटलं इले विचारून पावा शुभांगीले पाहिजे काय कांदे गिंदे. कुठे गेली शुभांगी? आहे ना, थांबा मला पहिले भाव सांगा तुम्ही काय किलो आहे तर. शंभर रुपये किलो आहे कांदे. तुम्हाला लागलं तर मी ऐंशी रुपयाने लावून देतो, एक किलो घेसान कधी तो. शुभांगी इकडे ये. काही येत नाही मी आता. पाहिजे ना शांताबाई आली ना कांदे घेऊन, लवकर ये. हम्म माझ्या बहिणी संग भांडण केलं वाटते म्हणून राग भरली. नाही नाही शांताबाई, तशी काही गोष्ट नाही आहे. शुभांगी काय केलं काय केलं सांग. शांताबाई आताच माझ्यावर राग भरले होते, आता गोष्टी करून राहिले. नाही नाही शांताबाई, दे किलो भर कांदे. शुभांगी काय केलं तुले सांग ना काय केलं? शांताबाई मी माझ्या भावाच्या घरी बापाच्या घरी पैसे नाही देत तरी म्हणतात तू माझे पैसे चोरतो आणि त्या बापाच्या घरी देतो, मग त्या बापाने हे आणलं आणि ते आणलं. मी शांताबाई असं कधीच नाही करत, आज माझ्या अंगावर आले. का भाऊसाहेब कोण खोटं बोलता तुम्ही? बायको हे घरातली लक्ष्मी असते, तिले कधीच दुखू नाही. घरात सुख शांती समाधान लागलं ना तर चांगलं वाटते, आणि ते सगळं घरातली लक्ष्मी खुश असली तरच सगळं चांगलं होते तुमचं. तुम्ही जर घरातल्या लक्ष्मीला कधी दुखवा तुमच्या घरात गमत बी नाही. चुकलो शांताबाई मी चुकलो. हा मंडळी, घरातली बायको खुश तर आपण खुश, घरातली लक्ष्मी असते ते कधीच बायकोला दुखू नाही. मंडळी आता आपण रोजच व्हिडिओ टाकणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. तुमची जर साथ असेल तर शांताबाई रोजच व्हिडिओ टाकते बरं. चला मग कमेंट करून सांगा, नावं पण सांगा.